नागपूर जिल्ह्यातील सावनेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा एकदा मृत्यूच्या सावटाने झटका दिला आहे. हेटी चौकीजवळ कंटेनर आणि पिकअप गाडी यांच्यात जोरदार धडक होऊन एकाची प्रकृती अत्यवस्थ झाली आहे. अपघात इतका भीषण होता की पिकअप गाडीचा केबिन चुरोडा झाला आहे. घटनास्थळी धाव घेतली पोलीस, सामाजिक कार्यकर्ते आणि मदतीसाठी तत्पर असलेली हितज्योती आधार फाउंडेशनची टीम.
10 जूनच्या रात्री 11 वाजताच्या सुमारास सावनेर पोलीस स्टेशन हद्दीतील हॅटी चौकाजवळ कंटेनर आणि पिकअप गाडीमध्ये भीषण अपघात झाला. नागपूरहून फळ घेऊन पांढुर्णा येथे जात असलेला कंटेनर वळण घेत असताना मागून आलेली पिकअप गाडी थेट कंटेनरवर आदळली. धडक इतकी जबरदस्त होती की पिकअप गाडीच्या कॅबिनचा भाग पूर्णपणे चिरडला गेला आणि दोघेही गाडीत अडकले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना सूचना देण्यात आली. सावनेर पोलीस आणि महामार्ग पोलीस तसेच हितज्योती आधार फाउंडेशनच्या टीमने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने गाडीत अडकलेल्या दोन्ही जखमींना बाहेर काढण्यात आलं आणि प्रथम उपचारासाठी सावनेर सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. नंतर त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नागपूर मेडिकल हॉस्पिटलला हलविण्यात आलं. दरम्यान कंटेनर चालक अपघातानंतर घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. घटनेनंतर काही काळ महामार्गावर वाहतूक विस्कळीत झाली होती, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली. हॅटी चौकी परिसरात पूर्वीही अनेक अपघात घडले असून तेथे प्रकाश योजना नसल्यामुळे वाहन चालकांना वळण लक्षात येत नाही. या ठिकाणी त्वरित हाय मास्ट लाईटची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केली आहे.
हा अपघात केवळ एका चुकलेल्या वळणाचा परिणाम नसून दुर्लक्षित झालेल्या अपघात प्रवण ठिकाणांवर आवश्यक सुरक्षा व्यवस्था न केल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. हेटी चौकीजवळील वळणावर हाय मास्ट लाईट, चेतावणी फलक यांची तात्काळ गरज आहे. संबंधित प्रशासनाने यावर लवकर कारवाई करावी.